प्रकल्पग्रस्तांचे खरे नियमित करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारनं घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील खरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरातच सर्वेक्षण केलं जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा पर घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ती घरे शुल्क आकारून पाडेकरावर नियमित केले जाणारे बिगर प्रकल्प दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे परंतु हजारो लोकांना आता खरे नियमित केल्यामुळं घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे नवी मुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ते घर शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय